नमस्कार, आज आपण इथं शिमला मिरचीची खमंग भाजी कशी करायची त्याची रेसिपी बघत आहोत. त्यासाठी फोडणी तयार करून घेतलेली 2 चमचे तेल, मोहरी आणि हिंग अशी खमंग फोडणी. त्यामध्ये 200 ग्रॅम शिमला मिरच्या स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहेत. ते आता तेलामध्ये मस्त फ्राय करून घेऊयात. थोडंसं परतल्यावर थोडं झाकण ठेवून 2 मिनटं वाफ काढून घ्यायची. छान अशी वाफ काढल्यामुळे आपल्या मिरच्या छान फ्राय होऊन तयार होतात, भाजी चविष्ट तयार होते. त्यासाठी ही पद्धत मस्त परतून घ्यायच्या. वाव, आता स्वच्छ धुवून कट करून घेतलेली कोथिंबीर मस्त अशी ही सुद्धा अशी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची मिरच्यांसोबत. वाव, अप्रतिम चव लागते आणि कोथिंबीरीची चव या मिरच्यांसोबत उतरते. आता इथं मसाले घेऊयात, हळद, तिखट, गरम मसाला, हे सगळं मस्त फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. छान असं 2 मिनिटापर्यंत परतवायचं. आता चवीनुसार मीठ, हे सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स झाल्यावर असं 2 मिनटं <clears throat> वाफ घ्यायची. त्यानंतर 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट हा सुद्धा छान मिक्स करून घ्यायचा, म्हणजे भाजी अप्रतिम तयार होते आपली. वाव, असं सगळं मिक्स करून घ्यायचं. हे करत असताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची. आता इथे अर्धा ग्लास पाणी घेऊयात. छान असं मस्त टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं पुन्हा. आता 2 मिनिटांसाठी पुन्हा झाकण ठेवून वाफ काढून घेऊयात किंवा शिजवून घेऊयात. याला उकळी फुटली अशी 2 मिनिटांनंतर की यामध्ये 1 वाटी बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ घेऊयात. हे छान असं मिक्स करून घ्यायचं मस्त असं.
सगळीकडे आपले मसाले लागले पाहिजे त्यासाठी हे मिक्स करायचं. आता 2 मिनिटांसाठी पुन्हा वाफ काढून घ्यायची याची. या पद्धतीने नक्की करून बघा ही भाजी टिफिनसाठी तयार आहे आपली शिमला मिरचीची चविष्ट भाजी. तुम्ही ही चपातीसोबत एन्जॉय करू शकता. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.